हाय हॅलो नमस्कार, मी वर्षा तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि नवीन एका ब्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. तर श्री स्वामी समर्थ, स्वामी महाराज तुमच्या इच्छा सर्व काही पूर्ण करो अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते. तर आता वाजलेले आहेत इथे सकाळचे साडेसात आणि मी घेतलेला आहे व्यायाम करायला. तर हे माझं रोजचं रुटीन आहे. सर गेल्यानंतर मी व्यायाम करत असते एक तास. तर तुम्ही वजन कमी करत असाल तर अशा पद्धतीने वजन कमी केलं तर नक्कीच तुमचं महिनाभरात चार ते पाच किलो वजन कमी होईल. आणि ते कशा पद्धतीने, तर कुठल्याही प्रकारचं प्रॉडक्ट, हर्बल प्रॉडक्ट न घेता किंवा जिम योगा सेंटर न जॉईन करता, कुठलंही डाएट न करता अगदी साध्या सोप्या पद्धतीने महिनाभरात चार ते पाच किलो वजन कसं कमी करायचं हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. सो व्हिडिओ हा कंटिन्यू बघा, स्किप न करता. चॅनलवर जर नवीन असाल तर प्लीज लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर आता वजन कमी करायचं म्हटलं तर आपण पहिलं स्वतःच्या मनाशी ठरवलं पाहिजे की नाही मला वजन कमी करायचं. वजन कमी करणं म्हणण्यापेक्षा आपल्या ज्या शरीरामध्ये अतिरिक्त फॅट्स आहेत, अतिरिक्त चरबी आहे, ते रिड्यूस, ते कमी करून आपण वजन आपोआप कमी होतं. तर ते व ते कमी केल्यानंतर वजन कमी होणारच, परंतु तुम्ही अगदी फिट दिसायला लागता. तर आता वजन कमी करण्यासाठी सर्वात प्रथम आपल्याला व्यायामाची सवय स्वतः लावून घेतली पाहिजे. आपण रोजचा कंटिन्यू एक अर्धा तास तरी व्यायाम हा केला पाहिजे. त्याचबरोबर आहार पण महत्त्वाचा आहे. तर आहार कोणता घ्यायचा हे मी तुम्हाला सांगणारच आहे. त्याचसोबत आपण व्यायामाचे प्रकार बघणार आहोत. तर हे जे मी व्यायामाचे प्रकार तुम्हाला दाखवते हे माझे रोजचे रेग्युलर आहे आणि व्यायामाचे प्रकार खूप सारे आहेत, आपण करेल तेवढे कमी आहेत. तर मी प्रत्येक व्हिडिओमध्ये वेगवेगळे दाखवते आणि रोजचे वेगवेगळे मी असे जमेल तसे मी करत असते. परंतु असं केल्याने आपलं शरीर फ्लेक्झिबल होतं, शरीराला ती सवय लागते आणि ॲटोमॅटिक आपल्या शरीरातील अतिरिक्त चरबी कमी व्हायला लागते. तर आता हे सगळे स्ट्रेचिंगचे प्रकार आहेत, तर तुम्ही असे हळूहळू करायचे आहे. जर तुम्हाला काही त्रास असेल शारीरिक, कंबरदुखी, पाठदुखी किंवा मणका किंवा पायदुखी, गुडघेदुखी, तर तुम्ही डॉक्टरांचा सल्ला घ्यायचा आहे, तरच व्यायाम करायचा आहे. तर हे जर जर तुम्ही फिट असाल तर तुम्ही हे व्यायामाचे प्रकार रेग्युलर करू शकता. तर हे बघा, अशा पद्धतीने मी वेगवेगळे प्रकार तुम्हाला दाखवत आहे. तर ते तुम्ही असे कंटिन्यू करायचे आहेत. रोजच्या अर्धा तास, कमीत कमी अर्धा तास जर सवय झाली तर तुम्ही त्याचा स्टॅमिना वाढवू शकता व्यायामाचा. एक एक दीड दीड तास, दोन दोन तास जर केलं, आहार व्यवस्थित घेतला तर नक्कीच चार ते पाच किलो महिनाभरामध्ये कमी होईल. तर हे बघा, याने आपलं ओटीपोट कमी होतं, त्याचबरोबर आपले साईड फॅट्स, आपले आर्म्स, पुन्हा आपल्या ब्रेस्टला ब्रेस्टवरील जी अतिरिक्त चरबी आहे ती रिड्यूस होऊन आपल्या शरीराला वेगळाच असा शेप येतो आणि आपण फिट दिसायला लागतो. परंतु हे रोजचे कंटिन्यू केले पाहिजे. अर्धा तास वॉकिंग, एक तास व्यायाम आणि घरात बनवलेलं जेवण. तर आहार कसा घ्यायचा हेही मी तुम्हाला सांगत आहे. तर सर्वात प्रथम सकाळी उठल्यानंतर तुम्ही तांब्याच्या भांड्यातलं पाणी घेऊ शकता किंवा तुम्ही कोमट पाणी, अगदी बोटाला सहन होईल असं कोमट पाणी घेऊन त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा चमचा मध किंवा अर्ध लिंबू पिळून पण घेऊ शकता. काहींना लिंबू सहन होत नसेल तर तुम्ही साधं कोमट पाण्याचा एक ग्लास घेतला तरी चालेल. नेक्स्ट, तुम्ही व्यायाम केल्यानंतर व्यायाम करायचा आहे. त्यानंतर अर्धा तासाने पाणी घेतल्यानंतर अर्धा तासाने व्यायाम करायचा. व्यायाम हा एक ते दीड तास किंवा एक तास, अर्धा तास जसं जमेल तसं तुम्ही केला तर बेस्ट आहे. तो केल्यानंतर त्यानंतर तुम्ही अर्धा तासाने किंवा एक तासाने नाश्त्याची जर सवय असेल तर तुम्ही नाश्ता करू शकता. भाजी पोळी किंवा काही ड्रायफ्रूट्स घेऊ शकता. जर तुम्ही बदाम, अक्रोड, मनुके हे रात्री पाण्यात भिजवून जर सकाळी खाल्ले तर ते सुद्धा शरीरासाठी खूप फायदेशीर आहे. त्याने भूक लागत नाही, एनर्जी येते, प्लस अगदी असं आपल्याला हलकं फुलकं वाटतं, म्हणजे एक छोटी भूक भागली जाते असं होतं. तर व्यायाम केल्यानंतर तुम्ही जे भिजवलेले ड्रायफ्रूट्स आहेत ते घेऊ शकता किंवा तुम्ही नाश्ताही करू शकता. जर नाश्त्यामध्ये उपमा, पोहे, इडली वगैरे असेल तर तुम्ही भरपूर असा पोटभर नाश्ता करू शकता. जेवढं तुमच्या पोटाला सहन होईल तेवढा तुम्ही नाश्ता घेऊ शकता. नाश्ता केल्यानंतर त्यानंतर तुम्ही जर जमत असेल तर अर्धा तास वॉकिंग करू शकता. जर वॉकिंग करायला नसेल जमत, जर तुम्ही हा होममेकर असाल किंवा बाहेर तुम्हाला ऑफिसला जायचं असेल तर तुम्ही जाऊ शकता. त्यानंतर तुम्ही दुपारचं जेवण अगदी एक ते दीडच्या दरम्यान जेवण करायचं आहे. मग त्यावेळेला जेवणामध्ये तुम्ही सॅलड घेऊ शकता, मोड आलेले कडधान्य, भाजी जास्त घेऊ शकता. चपाती असेल तर तिथे दोन चपात्या घेत असाल तर तिथे एकच चपाती घ्यायची, परंतु मोड आलेले कडधान्य म्हणजे भाजी जास्त खायची. आणि त्यानंतर मग तुम्ही एखादं फ्रूट वगैरे खाऊ शकता. तसेच मग जेवण दुपारचं झाल्यानंतर संध्याकाळच्या वेळामध्ये जर तुम्हाला काही ना कसं एक एक दीड दीड तासाने खायची सवय असते आणि लगेचच्या लगेच जेवण आपल्याला कमी करायचं नाही आहे, ते हळूहळू कमी होतं. तुमच्या शरीराला, तुमच्या पोटाला जशी सवय होईल तसं ते तुम्ही नंतर घेऊ शकता. परंतु आता जर तुम्ही दोन पोळ्या घेत असाल तर तिथे एक पोळी घेऊन तुम्ही मोड आलेले कडधान्य किंवा त्याच्याऐवजी सॅलड असं जास्त घेऊ शकता की जेणेकरून ते तुमच्या शरीराला म्हणजे भूक भागली जाते आणि पोट भरलं जातं, परंतु ते नंतर लवकर डायजेस्ट होईल असं तुम्ही आहार घ्यायचा आहे.
नॉनव्हेज खात असाल तर त्याच्यामध्ये अंडी, चिकन असं तुम्ही घेऊ शकता, मासे वगैरे, तेही शरीरासाठी चांगले आहेत. तर अशा पद्धतीने जर आपण आहार घेतला तर अगदी तुम्ही बाहेरचं जे फास्ट फूड आहे, पॅकिंगचं आहे ते बंद करायचं आहे. जर खरंच तुम्हाला वजन कमी करायचं असेल, फॅट्स रिड्यूस करायचे असेल तर तुम्ही बाहेरचं पॅकिंगचं वगैरे पूर्णतः बंद करायचं. साखरही पूर्ण बंद करू शकता. तुम्ही साखरेऐवजी गुळाचा चहा घेऊ शकता किंवा विदाऊट शुगर, विदाऊट गुळाचाही तुम्ही चहा घेऊ शकता. जर चहाची सवय असेल तर तो पण अर्धा कप. आणि तर संध्याकाळच्या वेळामध्ये तुम्ही अर्धा कप चहा किंवा चहा नसेल तर अगदी जर तुम्हाला थोडी भूक लागली असेल तर तुम्ही फुटाणे, गुडदाणे किंवा एखादं ॲपल म्हणा किंवा एखादं बनाना म्हणा किंवा असं काहीतरी छोटंसं तुम्ही लाईटली खाऊ शकता. आणि त्यानंतर आपल्याला जे रात्रीचं जेवण आहे, डिनर, ते लवकर करायचं आहे. लवकर म्हणजे जर तुम्ही झोपत असाल दहा वाजता तर तुम्हाला आठ साडेआठच्या दरम्यान जेवायचं आहे. जर तुम्हाला झोपायला अकरा वाजत असेल तर तुम्ही नऊच्या दरम्यान जेवलंच पाहिजे. म्हणजे झोपणे आणि जेवणे, जेवण आणि झोप यामध्ये तुमचं कमीत कमी अडीच ते तीन तासाचं अंतर तरी पाहिजे. जेवल्यानंतर तुम्ही वज्रासनात बसू शकता किंवा एक शतपावली म्हणून तुम्ही करू शकता. तर जेवल्यानंतर फारसं चालायचं नाही आहे रात्रीचं. जेवणा अगोदर तुम्ही वॉकिंग करू शकता भरपूर, अर्धा तास एक तास, पण तो जेवणानंतर अगदी शतपावली करायची आहे. तर असं हे जेवण आणि झोप यामध्ये अडीच ते तीन तासाचं जर अंतर असेल तर ते खाल्लेलं अन्न डायजेस्ट होतं. तुम्हाला ॲसिडिटी, पोट फुगणे किंवा पोट दुखणे यांसारखे आजार होत नाहीत. त्यामुळे तुम्ही जेवण पण रात्रीचं अगदी कमी जेवायचं आहे. तर तुम्ही म्हणत असाल की जेवण कमी करायचं, जेवण कमी करायचं नाही आहे, तर ते तुम्ही जे पौष्टिक, जे तुम्ही थोडं खाल परंतु तुमची भूक भागली जाईल असा आहार घ्यायचा आहे. तर रात्रीच्या जेवणामध्ये तुम्ही चपातीऐवजी भाकरीचा वापर करायचा आहे, म्हणजे भाकरी खायची आहे ती मग तुम्ही ज्वारीची, बाजरीची भाकरी घेऊ शकता. तर अर्धी भाकरी ज्वारीची, भाजी आणि थोडासा भात असा आहार जर तुम्ही घेतला तर ते लवकर डायजेस्ट होतं, पोटाला ती सवय लागते आणि खाल्लेलं अन्न तुम्ही डायजेस्ट जर केलं तरच तुम्हाला ते पचनक्रिया तुमची सुधारते, तुमच्या शरीराला ती सवय लागते आणि तुमचं वेट हे मेंटेन राहतं, म्हणजे प्लस म्हणजे वेट तुमचं वाढत नाही असं आहे. तर अशा पद्धतीने तुम्ही आहार घ्यायचा आहे. तर मी अशा प्रकारे माझ्या स्वतःच्या शरीराला ती सवय लावलेली आहे बघा. तर आता मी मध्ये गावाला गेल्यानंतर माझं तीन ते चार किलो वजन वाढलं होतं, तर जवळजवळ सिक्स्टी टूपर्यंत वेट गेलं होतं माझं. आणि मी जेव्हा घरी आल्यानंतर प्रॉपर वजन तीन ते चार किलो मी कमी केलेलं आहे. तर माझं वजन आता फिफ्टी सिक्सवर सकाळी येतं, खाल्ल्यानंतर फिफ्टी सेवनपर्यंत येतं, तर असं आहे. तर मी काही जास्त केलेलं नाही आहे, फक्त व्यायाम आणि घरात बनवलेला आहार जेवण अशा पद्धतीने घेऊन मी माझं वजन कमी केलेलं आहे. काय होतं की आपण जर घरात बनवलेलं खाल्लं तर ते डायजेस्ट लवकर होतं आणि आपण फिट राहू शकतो. जर आपण बाहेरचं फास्ट फूड पॅकिंगचं जर खाल्लं तर बघा त्याने आपल्या शरीरामध्ये चरबी हळूहळू वाढत जाते. त्यानंतर मग आपल्याला वात, गॅस यांसारखे आजार होतात आणि आपली तब्येतही मग अशी सुधरत जाते आणि वजन लवकर कमी होत नाही. मग पुन्हा मग आपल्याला आळस किंवा कंटाळवाणं असं वाटतं. त्यामुळे आपण घरात बनवलेलाच आहार घेऊन स्ट्रॉंग असं राहिलं तर आपण घरामध्ये राहूनच ॲक्टिव्ह फील करतो स्वतःला, हलकं हलकं वाटतं. घरातील कामं आपण सगळी न थकताही करू शकतो. तर असं आहे. तर मी होममेकर असल्यामुळे मी हे माझं रुटीन केलेलं आहे. माझं एक शेड्यूलच मी बनवलेलं आहे की सकाळचा व्यायाम, त्यानंतर मग घरातील सगळी कामं, कामं झाल्यानंतर मग मी सकाळीच जेवण करते. म्हणजे नाश्ता वगैरे मी करत नाही आहे, फक्त संडेलाच माझा नाश्ता होतो. इतर वेळेला मी फक्त भाजी चपाती सकाळची खाते. दुपारच्या वेळात भूक लागली तर मग मी फुटाणे, गुडदाणे असं काहीसं थोडंसं खाते. त्यानंतर मी पाच ते सहाच्या दरम्यान एक अर्धा कप चहा घेते, कमी गोड, आणि त्यानंतर आठ साडेआठच्या दरम्यान आमचं जेवण असतं. तर जेवण हे आम्ही लवकर करतो, म्हणजे खाल्लेलं अन्न लवकर डायजेस्ट होतं. तर फार काही वॉकिंग किंवा जिरवायचीही आपल्याला गरज पडत नाही, ते लगेच डायजेस्ट होतं. तर असं आहे. आणि ती माझ्या पोटाला सवय झाली. तर आता खरं वजन कमी करायचं म्हटलं तर एक महत्त्वाची टीप म्हणजे की जेव्हा तुमच्या पोटाला भूक लागेल, जेव्हा तुमचं पोट खायला मागेल, जेवण मागेल, तेव्हाच तुम्ही खायचं आहे. काहींना अर्धा अर्धा एक एक तासाने जेवायची सवय असते, तर ती बिलकुल तसं करू नका, ती चुकीची सवय आहे. तुम्ही एकदा सकाळी नाश्ता केल्यानंतर दुपारचं प्रॉपर एका टायमावर जेवण करा. मग तुम्ही होममेकर असाल किंवा तुम्ही ऑफिसला जात असाल तर तुमचं एक टायमिंग ठरलेलं असतं, त्या टायमावरच तुम्ही जर व्यवस्थित आहार घेतला तर तुम्ही फिट राहू शकता. तर असं आहे. तर मी होममेकर असल्यामुळे मी सकाळचा नाश्ता करत नाही. मी एक दहा साडेदहाच्या दरम्यान भाजी पोळी खाल्ल्यानंतर मी एक अडीच ते तीनच्या दरम्यान थोडंसं लाईटली काहीतरी फुटाणे, गुडदाणे दोन असं काहीतरी मी एक बनाना फ्रूट असेल तर एखादा ॲपल असं मी दुपारच्या वेळामध्ये खाते. आणि दोनदा मी जेवत नाही आहे, तर मी एकदाच जेवण करते आणि त्यानंतर पाच ते सहाच्या दरम्यान मी चहा घेऊन संध्याकाळी अर्धी भाकरी, भाजी आणि थोडासा भात अशा पद्धतीने माझा आहार आहे आणि ते त्याच पद्धतीने मी तो घेते. जरी एखाद दिवशी काहीतरी खाण्यामध्ये आपलं वेगळं आलं, समजा आता पावभाजी प्रत्येकाला मन आहे, खावंसं वाटतं, खा तुम्ही, परंतु ते क्वांटिटीमध्ये खा. जर तुम्ही पावभाजी केली, पावभाजी खात असाल तर तिथे तुम्ही चार पाव खात असाल तर तिथे तुम्ही दोन किंवा तीन खाऊ शकता. डायजेस्ट ते लवकर होतं, मनही भा आपलं भरलं जातं आणि भूकही भागली जाते. आणि दुसऱ्या दिवशी मग तुम्ही त्याच पद्धतीने मग फक्त तुम्ही असं लाईटली आहार घेऊ शकता, म्हणजे ते बॅलन्स होतं. जर आदल्या दिवशी तुम्ही काही जड हेवी असं ब्रेकफास्ट म्हणा किंवा जेवण असं केलं तर दुसऱ्या दिवशी तुम्ही लाईटली घेतलं किंवा लिक्विड घेतलं तर ते बॅलन्स होतं. अशा पद्धतीने जर आहार घेतला तर आपण मेंटेन राहू शकतो, आपलं वजन मेंटेन राहतं आणि आपले फॅट्सही हळूहळू रिड्यूस होतात. तर अशा पद्धतीने आपल्याला व्यायाम करायचा आहे आणि स्वतःला ती सवय लावून घ्यायची आहे. तर आता इथे मी करत आहे ओंकार. मेडिटेशन पण तेवढं गरजेचं आहे. मेडिटेशन केल्याने आपण पॉझिटिव्ह राहायला लागतो, आपल्या मनातील वाईट निगेटिव्ह विचार येत नाहीत किंवा आलेले ते आपण लगेच झिटकारून द्यायचे आहेत, आपण ते विचार करत बसायचे नाही आहेत. आणि आजूबाजूला कितीही आपल्या निगेटिव्ह लोकं, निगेटिव्हिटी असली तर ती त्याचा आपल्या वर काही परिणाम होत नाही. तर असं आहे. तर मेडिटेशन करा, व्यायाम करा, आहार व्यवस्थित घ्या. तुम्ही पुन्हा काही ना काही तुम्ही स्वामी समर्थांचा जप करू शकता किंवा ज्या गोष्टी तुम्हाला आवडतात त्या गोष्टीमध्ये तुम्ही इन्व्हॉल्व होऊन स्वतःला तुम्ही गुंतवून घ्या, जेणेकरून तुम्हाला फ्रेश वाटेल, छान वाटेल. अशा पद्धतीने जर तुम्ही केलं, तुमचं शेड्यूल बनवलं तर तुम्ही खरंच असं फ्री माइंड राहू राहायला लागाल. आणि व्यायाम जर केला रोजचा, स्वतःच्याच मनाने जर व्यायाम केला तर आपल्या शरीरामध्ये कुठलेही असे आजार येणार नाही, होणार नाही आपल्याला आजार आणि आपण अगदी असं मेंटेन राहू. जर तुम्ही चाळीस तुमचं एज असेल तर त्यापेक्षा तुम्ही पाच ते सात वर्षांनी कमी दिसायला लागाल. तर हा एक व्यायामाचा मेन म्हणजे मोठा फायदा आहे. तुम्ही जर व्यायाम केला तर खरंच मेंटेन राहू शकता. काही लोकं कसं करतात की जिम जॉईन करतात किंवा प्रोडक्ट घेतात वेगवेगळं, तर ते प्रोडक्ट घेणं हे सर्वांनाच पॉसिबल नसतं. एवढं महागडं प्रॉडक्ट आपण घेणार आणि ते प्रॉडक्ट घेतल्यानंतर कंटिन्यू तुम्ही जिम किंवा योगा किंवा व्यायाम हा करायलाच लागतो. जर तुम्ही अर्ध्यातून सोडला तर तुमचं वजन पुन्हा जैसे के ते वैसे असं होतं, म्हणजे जसं आहे तसंच तुम्ही पुन्हा होता. परंतु जर तुम्ही घरगुती पद्धतीने असं माझ्या पद्धतीने जर तुम्ही साधा व्यायाम, साधा आहार असं केलं तर तुम्ही कंटिन्यू तुम्ही तसेच राहू शकता, मेंटेन राहू शकता. तुमचं वजन तुम्हाला पाहिजे तसं तुम्ही मेंटेन ठेवू शकता. तर असं हे आहे. म्हणून तुम्ही कुठलंही योगा सेंटर, जिम जॉईन करण्यापेक्षा तुम्ही अशा पद्धतीने जर घरगुती व्यायाम केला, आहार व्यवस्थित घेतला तुम्हाला ज्या गोष्टी आवडतात त्या गोष्टींमध्ये तुम्ही जर स्वतःला गुंतवून घेतलं तर खरंच तुम्ही छान आणि फ्रेश राहाल आणि याचा सगळा परिणाम, याचा सगळा इफेक्ट आपल्या चेहऱ्यावर तो दिसायला लागतो. आपण बघा, जेवढं आतून आपण माइंड फ्रेश राहू, जेवढं आपलं मन आनंदी असेल तेवढं आपल्या त्या चेहऱ्यावर तो आनंद दिसतो आणि आपला चेहरा हा वेगळाच ग्लो करायला लागतो. तर असं हे आहे व्यायामाचे फायदे. वजन जर तुम्ही करत असाल तर वजन जर तुम्ही कमी करत असाल तर अशा पद्धतीने जर केलं मी सांगितलं त्या पद्धतीने तर नक्कीच त्याचा तुम्हाला खूप सारा फायदा होईल आणि तुम्ही मेंटेन राहायला लागाल. तर अशा पद्धतीने वेगवेगळे प्रकार मी तुम्हाला दाखवलेले आहे. तर आता माझा व्यायाम झाला, मी फ्रेश झाले, आंघोळ वगैरे झाले.
आणि आज लवकरच आंघोळ केल्यामुळे आंघोळ केल्यानंतर कचरा काढत आहे, नाहीतर रोज मी आंघोळीच्या अगोदर व्यायाम केल्यानंतरच कचरा काढत असते, परंतु आज मी आंघोळ करून घेतली आणि नंतर आता कचरा वगैरे काढते, त्यानंतर देवपूजा करणार आहे. तर असं आहे, कारण आज कामामध्येच वेळ गेला. झाडता झाडता आपल्याला कुठे काही जाळी वगैरे दिसली, कुठे धूळ वगैरे दिसली, सोफा वगैरे झटकावा लागतो. हे छोट्या छोट्या गोष्टी म्हणजे सगळं कचरा काढतानाच आपण क्लीन करत असतो आणि ती सवयच आहे की कुठे जाळी वगैरे दिसते की फर्निचर वगैरे पहिलं पुसून घ्यायचं आणि त्यानंतर मग सगळं कचरा वगैरे पहिलं काढून घेते आणि नंतर मग सर्वात शेवटी मी सगळी कामं आवरल्यानंतर फरशी पुसत असते. परंतु आज असं झालं की आंघोळ मी पहिले करून घेतली आणि नंतर कचरा, आज उलटंच सगळं काम चाललेलं आहे. तर असं आहे. तर आता कचरा वगैरे सगळं काढून घेतलं आहे आणि त्यानंतर मग मी देवपूजा वगैरे करून मुलांनाही उठवणार आहे. तर मुलं अजून झोपलेलीच आहेत, शक्यतो आता लेट स्कूल असल्यामुळं थोडं उशिराच उठतात आणि क्लायमेट पण तसं आहे, कधी ऊन पडतं तर कधी पावसाचं वातावरण होतं, कधी बारीकसा पाऊस येतो, थंड हवा असं आहे. त्यामुळे मग मुलं पण अजून झोपलेले आहे आणि त्यांना मी लवकर असं उठवत नाही. तरी आता वाजलेले आहेत आठ. तर आता इथे कचरा वगैरे सगळं आवरून घेतलं आणि देवपूजा वगैरे पण केलेली आहे. तुम्ही बघू शकता इथे दिवा वगैरे, धूप अगरबत्ती लावलेली आहे मी आणि घरात छान असं प्रसन्न वातावरण वाटतं. सकाळची झाडलोट वगैरे देवपूजा ही कामं झाले की अगदी अर्धी कामं झाल्यासारखी वाटतात. तर आता इथे मी घेतलेले आहे भाजी करायला आणि सकाळी सरांना दिलेली आहे मी भाजी चपाती करून, परंतु सकाळी आज असं झालं की सगळ्यांसाठी मी एकदाच भाजी बनवत असते, परंतु काल मी भाजीची तयारी केली नव्हती आणि सकाळी सरांना पटकन असं मी बटाट्याचे चिप्स करून दिल्या, त्यामुळे सगळ्यांना काही पुरणारी नव्हती. त्यामुळे आता इथे मी आमच्यासाठी बनवते, म्हणजे मुलांना खाऊन पण टिफिन वगैरे घेऊन जातात. त्यामुळे मग आता इथे मी भोपळा कोवळा असा दुधी भोपळा होता तो मी कट करून घेतला, स्वच्छ धुवून घेतला, त्यामध्ये मूग डाळ वगैरे मी टाकलेली आहे. आणि आता मी कढई तापल्यानंतर दोन ते तीन चमचे तेल टाकल्यानंतर त्यामध्ये कढीपत्ता, जिरी मोहरी परतून घेतल्यानंतर थोडीशी हळद टाकली आणि वाटणामध्ये खोबरं, लसूण हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर आणि आलं असं हे मी ग्राइंड करून घेतलं. ते तेलामध्ये छान असं परतून घेणार आणि मग थोडीशी हळद टाकली आहे, म्हणजे कलर चांगला येतो. तर आता हे परतल्यानंतर त्यामध्ये स्वच्छ धुतलेला मी भोपळा टाकून घेतलेला आहे. जर दुधी भोपळा बऱ्याच ठिकाणी आवडत नाही तर वेगवेगळ्या भाज्या तुम्ही अशा करू शकता. तर कोफ्ता पण छान होतो दुधी भोपळ्याचा. तर असं आहे किंवा असं तुम्ही चटपटीत छान अशी ग्रेव्ही अशी सुकी भाजी जरी बनवली तरी मुलं आवडीने खातात. आणि मृदुल मृणालचे आपण असं काही अन्नाची अशी चॉईस करत नाहीत, ते सगळं काही खातात. इवन लसणाची चटणी असेल तरीही त्याच्यासोबत चपाती खातात. तर त्यांचं खरंच असं कौतुक करण्यासारखंच आहे. तर ते असं कुठलीही भाजी अशी आवड निवड करत नाहीत, जे असेल ते खातात. तर इथे मी मूगडाळ स्वच्छ धुवून पण त्याच्यामध्ये मी ॲड केलेली आहे. आणि आता चवीनुसार मी इथे मीठ टाकणार आणि थोडंसं जे पाणी आहे ते मी भांडं मसाला वाटलेलं होतं ते मी त्याच्यामध्ये धुवून असं टाकलेलं आहे. तर अशा पद्धतीने ग्रेव्ही भाजी बनवणार आहे, त्यामुळे मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे. अगदीच जर सुकी करायची असेल तर तुम्ही वाफेवर पण शिजवू शकता. थोडंसं झाकणामध्ये वरती पाणी ठेवायचं, म्हणजे भोपळा शिजला जातो आणि लागत देखील नाही, म्हणजे भाजी जळण्याची शक्यता कमी असते. तर असं आहे. तर आता इथे मी थोडंसं पाणी ॲड केलं आहे, मीठ वगैरे टाकून. आता इथे वाफेवर असं शिजवणार आहे झाकण ठेवून. आणि चपातीबरोबर खायला पण चांगला वाटतो. जरा थोडीशी ओलसर भाजी असले की असं कोरडी कोरडी वाटत नाही आणि मुलं पण असं आवडीने खातात. तर इथे थोडासा दाण्याचा कूट मी ॲड केलेला आहे. ऑलरेडी मी त्याच्यामध्ये खोबरं घातलं होतं, त्यामुळे वाटणामध्ये मग थोडासाच मी एक ते छोटा दोन चमचे असं दाण्याचा कूट घातलेला आहे. आणि आता भिज भाजी आता शिजायला ठेवलेली आहे. तर वरती झाकण ठेवणार आहे त्यावर आणि एक दोन ते तीन मिनिटांनी भाजी शिजली शिजली की नाही पुन्हा झाकण काढून बघायचं आहे. भाजी हलवून घ्यायची आणि थोडीशी अशी शिजली की नाही अशी हाताने दाबून बघायचं, म्हणजे भाजी शिजली की नाही ते आपल्याला लवकर कळतं. आता इथे भाजी शिजलेली आहे, तर तुम्ही बघू शकताय अगदी अशी मी सुकी ग्रेव्ही भाजी बनवलेली आहे. तर हे बघा अशा पद्धतीने तर खूप छान वाटते, चवदार लागते. तर तुम्ही पण नक्की ट्राय करून बघा. तर अशा पद्धतीने मी दु दुधी भोपळ्याची भाजी करत असते. तर आता सगळी कामं आवरली, दिवसभरामध्ये तर खूप बिझी शेड्यूल गेलं. प्रॉब्लेम असा झाला की मेमरी फुल झाली मोबाईलची, त्यामुळे दुपारचा व्हिडिओ शूट करता आलेलाच नाही.
तर थोडी कपडे होती ती इस्त्री केली, त्यानंतर झाडांना पाणी, कुठे भाज्या वगैरे क्लीन केल्या, थोडा व्हिडिओ शू एडिट व्हिडिओ शूट केलेला एडिट केला आणि दोन ते तीन रील्स बनवला. त्यामध्ये सर्व टाईम गेला. थोडंसं डोकं पण जड झालं, दुखायला लागलं, त्यामुळे मग आता थोडा वेळ मी चष्मा घातला आहे. तर असं आहे. आणि मुलं पण स्कूलमधून आले, त्यांना दूध वगैरे दिलं, सर पण आलेले आहेत. तर चहा वगैरे झालेला आहे. तर आता संध्याकाळची पुन्हा तयारी जेवणाची. तर आता एकीकडे मी भाजी शिजायला टाकलेली आहे आणि भाकरी बनवणार आहे गरम गरम. तर भाजी आता एकीकडे ठेवते आहे, म्हणजे ती भाकरी होईपर्यंत भाजी शिजते. आणि ज्वारीची भाकरी आता मी बनवून घेते आहे. तर त्यानंतर मग थोडासा व्यायाम करेल आणि नंतर मग जेवायला घेणार आहे. अगोदरच व्यायाम करत असते, परंतु आता म्हटलं की पहिले भाकरी करून घ्यावी दोन तीन. आता संध्याकाळचं फक्त काही वेळेला मेडिटेशन पण करत असते. आणि ज्वारीची भाकरी रात्रीची जेवणात असलं की बरं, हलकं फुलकं पोट पण हलकं राहतं आणि खायला पण बरं वाटतं. एक टाईम चपाती, एक टाईम भाकरी, दोन्ही टाईम चपाती म्हटलं की नको वाटतं. आणि अधूनमधून मोबाईलकडे पण बघावं लागतं. व्हिडिओ शूट होताना कधी कधी मोबाईलची मेमरी जास्त झाल्यानंतर बंद पडतो मध्येच, मग शूट होत नाही किंवा पॉज केला तर पॉजच राहतो, असं आहे. तर आता इथे भाजी शिजली की नाही बघते. तर भाजी शिजली. इथे सासूबाई आलेल्या आहेत, तर त्यांची औषधांची वेळ झाली आहे, ते पाणी घ्यायला आलेले आहेत. आणि आता इथे तीन भाकरी म्हणजे दोन भाकरी आणि एक छोटीशी भाकरी करत असते. तर मुलं पण मग संध्याकाळच्या वेळेला अर्धी अर्धी भाकरी खातात, त्यांना पण भाकरीची सवय आहे संध्याकाळच्या वेळेला. आणि मी असं म्हणजे सवयच लावलेली आहे की अन्नाची आवड निवड किंवा चॉईस करायची नाही, ते जे असेल ते खातात. त्यामुळे सकाळी एक टाईम चपाती डब्याला पण नेतात, त्यामुळे मग संध्याकाळची भाकरीच करते. मग त्यामुळे दोन ते तीन चार भाकरी केल्या की होऊन जातं. तर आता इथे ज्वारीची भाकरी आणि दोन भाकरी आणि एक छोटीशी भाकरी करत असते माझ्यासाठी. तर असं मी स्वतःच्याच मनाने घरगुती असं जसं जमेल तसं, म्हणजे डाएट म्हटलं तरी चालेल, प्रॉपर असं डाएट नाही, परंतु डाएटसारखंच असं मी स्वतःचं रुटीन बसवलेलं आहे. त्यामुळे त्या पद्धतीनेच आहार व्यायाम असं घेते. त्यामुळे वेट असं मेंटेन आहे, वाढलेलं तर नाही आहे, परंतु दोन ते तीन ते चार किलो मी कमी केलेलं आहे अगदी महिनाभरामध्ये.
कंटिन्यू मी व्यायाम घरात बनवलेलंच खाल्लं, असं कंटिन्यू एक महिना तसं केलं आहे, त्यामुळे माझं तीन ते चार किलो वजन कमी झालं आहे. तर ते म्हटलं तुमच्यासोबत शेअर करावं. तुम्ही पण करत असाल तर नक्कीच ह्या पद्धतीने केलं तर त्यात तुमचाच फायदा आहे, कुठलंही नुकसान होणार नाही. प्लस कुठलंही प्रॉडक्ट किंवा जिम योगा सेंटर जॉईन करायची गरज नाही आहे. फक्त घरात बनवलेलं आणि व्यायाम ह्या दोन गोष्टी तुम्ही जर वेळच्या वेळेला फॉलो केला तर नक्कीच तुमचं वजन कमी होईल. आणि आजकाल आपण बघतोय की वजन वाढल्यामुळे खूप असे शारीरिक आजार जडतात, त्यामुळे ते आजार होऊ नये त्यामुळे आपण अगोदरच अशी काळजी घेतली तर आपल्यापर्यंत ते आजार येणारसुद्धा नाहीत. तर आता इथे भाकरी वगैरे बनवून झालेले आहेत, मुलं वगैरे सगळे टी व्ही बघतायत. तर बाजरीची ज्वारीची भाकरी असं एक टाईम तुम्ही घेऊ शकता. हे बघा, तर ज्वारीची भाकरी खूप हलकी फुलकी असते. तर इथे भाकरी आता बनवून झाल्यानंतर मग जेवायला घेणार आहोत गरम गरम. तर साडेआठपर्यंत आम्ही जेवण करत असतो. तर इथे छान डबल वीची भाजी केलेली आहे, रस्सा भाजी. आणि मी भाज्यांना जास्त तरी वगैरे आणत नाही, तेलाचा वापर कमी करत असते.